गावाकडे आलं की शेताकडे हे जाणं होतंच, काही ना काही कारणामुळे शेतात जावंच लागतं. आणि आम्ही सगळेच निघालो होतो शेताला. आई, परी, मी आणि रुद्रांश आम्ही चौघेही शेताला निघालोत. आणि आपलं हे शेत आहे का, ते शेत आहे का असं म्हणत रुद्रांश विचारत विचारत जात होतो. आणि रस्ता कसा काय तुटला असं रस्त्यात शेतामध्ये भोळी पडल्या होत्या ते विचारत होता. आणि मी त्यांना कापसाचं बोंड दाखवलं, विचारलं ते काय, तर परीने सांगितले बरोबर. चला म्हटलं मुलांनाही माहिती व्हावं म्हणून विचारलं आणि त्यांनाही माहिती व्हावं शेतातली म्हणून काही गोष्टी सांगावं लागतात. आणि आम्हाला पाहिजे होती लिंब. हे आहेत आमच्या शेतातलं लिंबाचं झाड. मला लोणच्यासाठी पाहिजे होती. बघा कसे लागलेत आणि पिवळे पण झालेत. आणि आईनी काठीने त्या झोडपत होत्या आणि आम्ही खालीच वेचून गोळा करत होतो. ते काम होतं आमच्याकडं. एवढी सारी लिंब निघाली होती. आणि हे बघा, हे आहे ते झाड ज्याच्या शेंडीवर आपल्याला बसवतात लोक आणि उतरवतात सुद्धा. इकडे हरभरा पेरला होता आणि इकडे गहू पेरला होता. गव्हाच्या रानामध्ये शेवग्याचं झाड होतं आणि मला पाहिजे होता शेवग्याचा पाला म्हणून मी तो आणला. आणि येताना आमच्या शेतातला देव आहे त्यांचंही दर्शन घेतलं. शेतात गेलं की हे देवदर्शन हे सगळं होतातच. आणि ही आहे जुनी चिरेबंदी विहीर, ती पण आमच्या शेतातच आहे. आणि तिला खूप म्हणजे पाणी होतं. परत निघालो होतो आम्ही मळ्यामध्ये. असं फिरत फिरत जाणं होतं. तिथे जुंधळा पेरलाय असं पोरांना मी सांगत होते. आई म्हणाल्या होत्या तुम्ही शेडकडं जाऊन बसा लेकरं घेऊन तू, आणि मी बिबे आहेत का ते बघून येते त्या झाडाकडं. तिकडं खूप जास्त आईचं नव्हतं म्हणून मी घेऊन गेले नाही लेकरं, आईच गेल्या होत्या. आणि आम्ही ही चिंचा बोरं काही पिकली नव्हती, जास्त म्हणजे हिरवेच होते म्हणून मी काही घेतले नाही. आणि गेलो होतो आम्ही मळ्यात हे बघत बघत सारं. पेरूला तर काही लोकांनी पेरूच ठेवले नव्हते. आणि गेलो हे नारळाचं झाड, नारळही लागले होते पण खूप लहान होते, ते काही आम्ही घेतले नाहीत कारण खूपच लहान होते, त्याच्यात पाणीही जास्त काही निघणार नाही, ह्याच्यामुळे आम्ही घेतले नाहीत. इथं होतं आमचं लगेच कढीपत्त्याचं झाड, थोडा कढीपत्ता पण घेतला आणि थोडा वेळ आईची वाट बघत बसलो. नंतर आई आल्या बिबे घेऊन आणि आम्ही निघालो घरी. मुलं गेली होती गाडीवर आणि आम्ही पायी पायी. चलो बाय.